दरम्यान Yuvasena 8 जागांवर विजय, तर लांबलेल्या निवडणुकीवर ठाकरेंनी झेंडा रोवलेला आहे. अभाविपला यश मिळवण्यात अडचणी येत असल्याचं पाहायला मिळालेलं आहे. खुल्या प्रवर्गातही युवासेनेचे प्रतिनिधी विजयी झालेले आहेत. युवासेनेचे प्रदीप सावंत, मिलिंद साटम विजयी झालेत. युवासेनेचे शशिकांत झोरे, धनराज कोहचाडेही विजयी झाले, तर शीतल देवरुखकर मागास गटातून विजयी झालेले आहेत. तर ओबीसी प्रवर्गातून मयूर पांचाळ विजयी झाले.
प्रचंड आनंद झालेला आहे. आपण जर बघितलं असेल तर ही निवडणूक होऊ नये म्हणून कोणी कोणी स्पीड ब्रेकर लावला हे मला नवीन सांगण्याची गरज नाही आहे, पण या सगळ्या स्पीड ब्रेकरला ओलांडत आम्ही आमचा विजय निश्चित केलेला आहे.
खूप आनंद होत आहे, कारण 2 वर्षापासून गेली 2018पासून हे इलेक्शन स्थगित झालं होतं, पुढे ढकललं जात होतं. सरकारने काही ना काही कारणांमुळे इलेक्शन पुढे पुढे ढकलत होते, पण आता ती एकदाची निवडणूक पार पडलेली आहे आणि त्याचा निकालसुद्धा युवासेनेच्या साईडने लागलेला आहे.